उद्धव ठाकरे यांनी नुकतंच एक विधान केलेलं आहे, ते म्हणजे की मी काहीही झालं तरीही भाजपशी आता जुळवून घेणार नाही. आणि त्याचं कारण असं आहे की NARENDRA MODI यांनी लोकसभेच्या निवडणुकीच्या प्रचारादरम्यान मला नकली संतान म्हटलंय, म्हणजे मी बाळासाहेबांची नकली संतान आहे आणि माझी सेना ही नकली SHIVSENA आहे असा NARENDRA MODI यांनी माझ्यावर आरोप केलेला आहे. हा माझा अपमान आहे, त्यामुळे मी या अपमानामुळे भाजपसोबत नरेंद्र मोदींसोबत यापुढे कधीही जुळवून घेणार नाही असं उद्धव ठाकरे यांनी ठामपणे सांगितलेलं आहे. म्हणजे बघा, NARENDRA MODI यांनी केलेली टीका उद्धव ठाकरे यांच्या किती जिव्हारी लागलेली आहे. मात्र उद्धव ठाकरे यांच्यावर या अगोदर ज्यांनी ज्यांनी टीका केली ते मात्र उद्धव ठाकरे सोयीस्करपणे विसरून गेलेले आहेत. उदाहरणार्थ शरद पवार यांच्या एका सभेमध्ये ते भाषण करत असताना अचानक सभेमध्ये उपस्थितांच्या गर्दीमध्ये कुठून तरी एक कुत्रं आलं आणि त्यानंतर तिथे थोडासा गोंधळ निर्माण झाला. तेव्हा शरद पवार यांनी लोकांना आपलं भाषण थांबवत असं सांगितलं की अरे जाऊ द्या रे, शिवसैनिक घुसला असेल. म्हणजे बघा, शरद पवार यांनी शिवसैनिकांना कुत्रा असं संबोधलं होतं आणि ही गोष्ट खूप चर्चिली गेली होती. या गोष्टीचा शिवसैनिकांना खूप राग आलेला होता. मात्र उद्धव ठाकरे यांना या गोष्टीचा सोयीस्करपणे विसर पडलेला आहे. या व्यतिरिक्त बाळासाहेब ठाकरे यांचा भर सभेतून टी बाळू असा उल्लेख देखील शरद पवार यांनी अनेकदा केलेला आहे. शरद पवार आणि बाळासाहेब ठाकरे यांच्यातलं वाकयुद्ध तर जगजाहीर आहे. शरद पवार आणि बाळासाहेब ठाकरे हे एकमेकांचे राजकीय वैरी होते, मात्र त्या दोघांमध्ये वैयक्तिक पातळीवर खूप छान अशी मैत्री सुद्धा होती, हे सुद्धा जगजाहीर आहे. त्यामुळे एक वेळ आपण शरद पवार यांच्या टीकेकडे दुर्लक्ष करूया सुद्धा, मात्र सुषमा अंधारे सारख्या बाईने न केवळ उद्धव ठाकरे तर वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्याबद्दल सुद्धा खूप आक्षेपार्ह विधानं केलेली आहेत. सुषमा अंधारे यांनी वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचा उल्लेख म्हातारा असा केला. म्हाताऱ्याच्या हातामध्ये तलवार पेलेल का असं त्या भर सभेतून बोलून गेलेल्या आहेत. या व्यतिरिक्त उद्धव ठाकरे आणि aaditya thackeray यांच्यावर टीका करत असताना सुषमा अंधारे असं बोलल्या होत्या की दहीहंडीच्या कार्यक्रमामध्ये सर्वात खालच्या थरावर उद्धव ठाकरेने उभं राहावं आणि त्यानंतर सर्वात वरच्या थरावर आदित्य ठाकरेला उभं करावं आणि मग दहीहंड्या खेळायच्या त्या खेळा. ज्याप्रमाणे सुषमा अंधारे यांनी हिंदू देवी देवतांची टिंगल केली, त्याचप्रमाणे सुषमा अंधारेंनी वंदनीय बाळासाहेबांसकट उद्धव ठाकरे, aaditya thackeray सगळ्यांची खिल्ली उडवली, सगळ्यांची टिंगलटवाळी केली आणि ही गोष्ट उद्धव ठाकरे सोयीस्करपणे विसरून गेले. त्यांना लक्षात काय राहिलं तर NARENDRA MODI यांनी माझ्यावर टीका केली. मात्र याच नरेंद्र मोदींनी भरसभेतून हे सांगितलेलं होतं की उद्धव ठाकरे जर एखाद्या संकटात अडकले तर त्यांची मदत करणारा सगळ्यात पहिला व्यक्ती मी असेन, हे उद्धव ठाकरेंच्या ध्यानीमनीच नाहीये. बरं, NARENDRA MODI यांनी केलेली टीका तुम्हाला इतकी झोंबते तर तुम्ही गेल्या 5 वर्षांपासून म्हणजे 2019 पासून NARENDRA MODI आणि भारतीय जनता पक्षावर जी खालच्या पातळीवर टीका करत आहात त्याचं काय? उद्धव ठाकरे, aaditya thackeray किंवा संजय राऊत असा एकही दिवस जात नाही ज्या दिवशी ते NARENDRA MODI यांच्यावर टीका करत नाहीत. 5 वर्ष NARENDRA MODI यांनी उद्धव ठाकरे, aaditya thackeray आणि संजय राऊत यांच्या टीकेकडे दुर्लक्ष केलं. मात्र निवडणुकीच्या प्रचारादरम्यान फक्त एकदा जर NARENDRA MODI यांनी टीका केली तर ती इतकी का झोंबली उद्धव ठाकरे यांना? कारण बाळासाहेबांची SHIVSENA तर EKNATH SHINDE यांच्या सोबत आहे. शिवाय उद्धव ठाकरे यांच्यासोबत ठाकरे घराण्यातील एकही व्यक्ती उभी नाहीये. जयदेव ठाकरे म्हणा, स्मिता ठाकरे म्हणा, सगळे उद्धव ठाकरे यांना सोडून EKNATH SHINDE यांच्यासोबत उभे आहेत. अहो, पक्षाचं जाऊ द्या, उद्धव ठाकरे यांनी वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या मालमत्तेसाठी कोर्टात धाव घेतलेली आहे आणि स्वतःच्या सख्या भावाच्या विरोधामध्ये खटला सुरू केलेला आहे. उद्धव ठाकरे यांचं मन जर खरंच खूप मोठं असतं तर त्यांनी वंदनीय बाळासाहेब ठाकरेंच्या मालमत्तेची केस कोर्टात जाऊच दिली नसती. बाहेरच्या बाहेरच त्यांनी आपल्या भावासोबत समेट घडवून आणला असता. मात्र उद्धव ठाकरे यांनी असं केलेलं नाहीये. बीएमसी मधून इतकी वर्ष अमाप पैसा कमवून सुद्धा उद्धव ठाकरे आपल्या वडिलांच्या मालमत्तेसाठी सख्या भावाच्या विरोधात कोर्टामध्ये केस लढतात. मुंबईमध्ये पूर परिस्थिती निर्माण झालेली असताना आपल्या वंदनीय वडिलांना एकटं सोडून आपल्या बायको मुलांसह पंचतारांकित हॉटेल गाठतात. वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या अखेरच्या काळामध्ये त्यांच्या खाण्यापिण्याची आबाळ देखील करतात आणि ही गोष्ट राज ठाकरे यांनी आपल्या जाहीर सभेतून बोलूनही दाखवली. किती वाईट वाटलं तेव्हा महाराष्ट्रातल्या तमाम शिवसैनिकांना याचा उद्धव ठाकरे यांना अंदाजाच नाहीये. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे उद्धव ठाकरे जे बोलतात त्यावर कितपत विश्वास ठेवावा हा देखील एक खूप मोठा प्रश्न आहे. या अगोदर नरेंद्र मोदींचं कौतुक करत असताना उद्धव ठाकरे थकत नव्हते, मात्र आता NARENDRA MODI यांच्यावर टीका करताना थकत नाहीत. हा राजकारणाचा भाग आहे हे आपण समजू शकतो. मात्र सत्तेत असताना सुद्धा उद्धव ठाकरे आणि त्यांचे समर्थक, त्यांचे आमदार राजीनामे खिशात ठेवून भारतीय जनता पक्ष, NARENDRA MODI, DEVENDRA FADANVIS, अमित शहा यांच्यावर सडकावून टीका करतच होते. उद्धव ठाकरेंच्या पिसाळलेल्या भोंग्याला आवर घालणं तर अशक्यप्राय गोष्ट आहे. आता काही चहा बिस्किट पत्रकार आणि पेड मीडियावाले उद्धव ठाकरे यांच्या या विधानाला भीष्म प्रतिज्ञा वगैरे अशी काहीतरी उपमा देत आहेत. अहो, कशाला त्या भीष्मांचा अपमान करता हो, ज्या भीष्मांनी आपल्या वडीलधाऱ्यांना दिलेल्या शब्दासाठी अजन्म ब्रह्मचर्य स्वीकारलं, मरेस्तोवर आपलं वचन पाळलं, त्या भीष्मांची तुलना उद्धव ठाकरे यांच्यासोबत करू नका. ज्या दिवशी माझ्या पक्षाची काँग्रेस होईल किंवा काँग्रेस सोबत जावं लागेल त्या दिवशी मी माझं दुकान बंद करेल असं वंदनीय बाळासाहेब ठाकरे बोलले होते. याशिवाय जो सोनिया के सामने झुकते हैं वो हिजडे हैं असंही बाळासाहेब ठाकरे बोलले होते. या गोष्टीचा उद्धव ठाकरे यांना सोयीस्करपणे विसर पडलेला आहे. 2019ला उद्धव ठाकरे यांच्यासोबत 18 खासदार होते 2024ला उद्धव ठाकरे यांच्यासोबत 9 खासदार आहेत. ज्या काँग्रेसचा महाराष्ट्रामध्ये 2019ला फक्त 1 खासदार होता, त्या काँग्रेसचे आज महाराष्ट्रामध्ये 10 खासदार आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसचे 2019ला जेवढे खासदार होते त्यापेक्षा दुप्पट खासदार त्यांचे आता 2024ला आहेत. म्हणजे काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट यांचा फायदा झाला. नुकसान कोणाचं झालंय तर उद्धव ठाकरे यांचं आणि भारतीय जनता पक्षाचं. बरं, भारतीय जनता पक्षाला फक्त महाराष्ट्रातच फटका बसलाय का? नाही, देशभरातून फटका बसलेला आहे आणि ही अँटी इन्कम्बन्सी निवडणुकीमध्ये फटका देणारच होती. तरीही एकट्या भाजपाने देशभरामधून 240 जागा निवडून आणल्याच की. शिवाय आता तर NARENDRA MODI यांनी पंतप्रधान पदाची शपथही घेतलेली आहे, अमित शहा यांनी गृहमंत्री पदाची शपथही घेतलेली आहे. उद्धव ठाकरे जर असं म्हणत असतील ना की मी NARENDRA MODI आणि अमित शहा यांना माफ करणार नाही, तर मग आता उद्धव ठाकरे यांनी एका गोष्टीवर अत्यंत ठाम राहिलं पाहिजे, ते म्हणजे गेल्या वेळी ज्याप्रमाणे त्यांनी आपली पत्नी रश्मी ठाकरे आणि मुलगा aaditya thackeray यांना दिल्लीला पाठवून अमित शहा यांची गुपचूप भेट घ्यायला लावलेली होती, तशी भेट आता पुन्हा घ्यायला लावायची नाही. कारण काहीही असो, जे काही असेल ते फेस करा, मात्र अशा गुप्त भेटी घेणं आता टाळायला पाहिजे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, उद्धव ठाकरे यांना हे जमेल का? कारण NARENDRA MODI यांनी तर आधीच स्पष्ट केलेलं आहे की गेली 10 वर्ष हा तर फक्त ट्रेलर होता, आता बघा पुढे काय काय होणार आहे ते. नजीकच्या काळामध्ये अत्यंत कठीण असे निर्णय घेतले जाणार आहेत आणि अनेकांच्या अडचणी वाढणार आहेत. मग आता जर अडचणी वाढणार असतील तर मग पत्राचाळ घोटाळा, खिचडी घोटाळा, कोरोना काळामध्ये झालेला डेड बॅग बॉडींचा घोटाळा, BMC मधल्या टेंडर्सचा घोटाळा, अलिबागच्या बंगल्यांचं प्रकरण, यात कहर म्हणजे अजून दिशा सालियान आणि सुशांतची केस बाकीच आहे, मातोश्री तोंड बांधण्यासाठी वाढवून घेतलेला FSI, अशा एक ना अनेक गोष्टी समोर येतील आणि मग त्यामध्ये जर अडचणी वाढल्या तर मग पुन्हा दिल्लीला जाऊन गुप्त भेट घेत सेटलमेंट उद्धव ठाकरे यांनी करू नये. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, उद्धव ठाकरे आपल्या विधानावर किती दिवस ठाम राहू शकतात? बरं, उद्धव ठाकरे यांची भविष्यामध्ये इच्छा जरी झाली भाजपच्या जवळ जाण्याची, तरी भाजपची इच्छा आहे का उद्धव ठाकरे यांना जवळ करून घेण्याची? हा पण तितकाच मोठा प्रश्न आहे ना. तेव्हा उद्धव ठाकरे यांनी आता इतर कुठलाही विचार न करता आपल्या हिरव्या मतदारांकडे लक्ष द्यावं आणि विधानसभेच्या तयारीला लागावं. उद्धव ठाकरे यांचे खासदार हे केवळ हिरव्या मतदानाने निवडून आलेले आहेत हे वेगळं सांगण्याची गरज नाही. महिन्याला 8,500 रुपये खटाखट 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 है ना. नशीब काँग्रेसच्या कार्यालयांप्रमाणे मातोश्री बाहेर गॅरंटी कार्ड घेऊन बुरखाधारी महिला जमा झाल्या नाहीत, नाहीतर यांची सुद्धा पळता भुई थोडी झाली असती. मित्रांनो, या सगळ्या प्रकाराबद्दल तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. अजून जर तुम्ही आमचं MAHA PRAPANCH हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज अवश्य सबस्क्राईब करा. राजकीय विश्लेषणाचे सर्व व्हिडिओज रंगतदार पद्धतीने तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचण्यासाठी बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही आमच्या BHARAT प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलची सुद्धा लिंक दिलेली आहे, त्या लिंकला क्लिक करा. MAHA PRAPANCH प्रमाणेच BHARAT प्रपंच या आमच्या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा, पाठिंबा द्या, सहकार्य करा. तुमच्या प्रतिक्रियांसाठी आमचा कमेंट बॉक्स नेहमीच उतावीळ असतो, तेव्हा पटापट कमेंट करायला सुरुवात करा.
राजकीय घडामोडी, राजकीय बातम्या, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.